नमस्कार शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाने विदर्भ आणि मराठवाडा तसेच मध्य महाराष्ट्रात आणि कोकणात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. तसेच राज्यात पुढील काही दिवसामध्ये पावसाचा जोर हा अधिक वाढण्याची शक्यता देखील हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अलर्ट असणार आहे व कोणत्या तारखेला पावसाचा जोर हा अधिक राहणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांसह जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली, पुणे आणि नगर जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाचा येलो अलर्टही हवामान विभागाने दिलेला आहे. कोकणातही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तसेच उद्या मध्य महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यात तसेच मराठवाड्यातील लातूर आणि कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तसेच विदर्भातील अकोला, अमरावती जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, सोमवारपासून पावसाचा जोर हा वाढण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तसेच कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तसेच मराठवाड्यातील काही भागांमध्ये पावसाची शक्यताही आहे. तसेच मंगळवारी विदर्भातील पावसाचा जोर हा अधिक राहण्याची शक्यता आहे. विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.